मिशन रक्षा आपण KDMCमध्ये लॉन्च केला आहे. या अंतर्गत पर्टिक्युलरली जे आपले शाळेमधले, कॉलेजमधले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी रिप्रोडक्टिव्ह हेल्थ तसेच प्रिव्हेन्शन अगेन्स्ट लाईफस्टाईल डिझिजेस या अनुषंगाने आपण कारवाईचं नियोजन करणार आहोत. यामध्ये एक उपक्रम आज रोजी आपण जो घेतला होता विमेन्स डेच्या निमित्ताने, ते होता आपण सर्वायकल कॅन्सरसाठी जी वॅक्सिन उपलब्ध आहे त्याचे जनजागृती मुलींमध्ये तशीच पालकांमध्ये करून त्यांच्याकडनं कन्सेंट घेऊन त्यांचं वॅक्सिनेशन आज केलं आहे. यासाठी आम्ही CSR सपोर्टने वॅक्सिन उपलब्ध करून दिलेली आहे. सोबतच IMAचा आपल्याला सपोर्ट भेटलेला आहे, त्यांनी आम्हाला जनजागृतीमध्ये मदत केली आहे आणि आमच्या हेल्थ डिपार्टमेंट आणि एज्युकेशन डिपार्टमेंट यांचं कॉर्डिनेशनने आज आपण 80 मुलींचा वॅक्सिनेशन करून हा उपक्रम सुरू केलेला आहे.
मॅडम, हे वॅक्सिनेशन किती महत्त्वाचं आहे आता या वयातल्या मुलींसाठी, काय सांगाल?
आज रोजी आपण पाहतोय की भारतात सर्वायकल कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर या आजारामुळे बऱ्याचशा विमेन मध्ये डेथ्स होत आहेत आणि हे सगळे आजार आपल्याला खूप कमी वयामध्ये पण दिसायला लागलेले आहेत. या अनुषंगाने एक खूप चांगली बाब आहे की सर्वायकल कॅन्सरच्या प्रिव्हेन्शनसाठी आपल्याकडे ही वॅक्सिन उपलब्ध आहे आणि या वॅक्सिन आपण अवघ्या 9 वर्षापासनं देऊ शकतो मुलींना आणि जेवढं आपण लवकर याच्यामध्ये इंटरव्हीन करू तेवढे रिझल्ट चांगले आहेत. या अनुषंगाने आपण मोफतमध्ये ही वॅक्सिन CSRच्या माध्यमातून आपल्या शाळेतल्या मुलींसाठी उपलब्ध करून देतो आहे, जेणेकरून हे हेल्थला चांगलं करण्याचं अनुषंगाने यांचं एक पहिला पाऊल आपण KDMC म्हणून टाकलेला आहे.
खूप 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 छान, खूप मजा आली. Thank you Deshpande travel.
Deshpande tour एक नंबर.
Deshpande.